ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएम पक्षाच्या गटनेतेपदी वाहिदा बानो शेख यांची निवड करण्यात आली.
ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएम पक्षाच्या गटनेतेपदी वाहिदा बानो शेख यांची निवड करण्यात आली. या निवडीची अधिकृत माहिती एमआयएमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी दिली. पक्षाच्या संघटनात्मक बैठकीत सर्व पदाधिकारी आणि नगरसेवकांच्या उपस्थितीत हा निर्णय घेण्यात आला. वहिदा बानो शेख या अनुभवी, अभ्यासू आणि तळागाळातील प्रश्नांसाठी सातत्यानं आवाज उठवणाऱ्या नेत्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या नेतृत्वाखाली एमआयएम गट अधिक प्रभावीपणे काम करेल, असा विश्वास इम्तियाज जलील यांनी व्यक्त केला. गटनेतेपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर वाहिदा बानो शेख यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानले. शहरातील सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न, महिला सक्षमीकरण, अल्पसंख्याकांचे हक्क आणि विकास कामांसाठी आपण कटिबद्ध राहू, असं त्यांनी सांगितलं. या निवडीमुळं एमआयएम पक्षात उत्साहाचं वातावरण असून कार्यकर्त्यांकडून वाहिदा बानो शेख यांचं अभिनंदन करण्यात येत आहे.